श्री स्वामी समर्थ. नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे शनि साडेसाती दूर करण्यासाठी काही गोष्टी सांगणार आहे. शनिदेवाला प्रसन्न करू शकता. साडेसातीच्या काळात या वस्तूच्या प्रभावाने आराम मिळतो. शनीच्या प्रकोपाचा प्रभाव या उपायामुळे कमी होतो. तर ते उपाय कोणते आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. बघा, शनीचा त्रास दूर करण्यासाठी लोखंडी अंगठी घातली जाते. ही अंगठी घोड्याची नाळ किंवा बोटीच्या खिळ्याने बनवली असेल तर जास्त फायदा होतो. ही अंगठी बनवताना ती अग्नीने गरम होत नाही. या अंगठीला शनिवारी काही वेळ मोहरीच्या तेलात ठेवावे. नंतर पाण्याने धुवून उजव्या हाताच्या मधल्या बोटावर घाला. शनीमुळे तुम्हाला शारीरिक त्रास होत असेल किंवा अपघात होण्याची शक्यता असेल तर तुम्ही ती अंगठी हातात घालणे खूप शुभ आहे. शनीसाठी मोहरीचे तेल दान करा आणि मोहरीचे तेल वापरल्याने खूप चांगला परिणाम होतो. शनीमुळे जीवनात यश मिळत नसेल तर मोहरीच्या तेलाचा विशेष वापर करा. शनिवारी सकाळी लोखंडाच्या भांड्यात मोहरीचे तेल घेऊन त्यात 1 रुपयाचे नाणे टाका. तुमचा चेहरा त्या तेलात पाहून एखाद्या गरिबाला दान करा किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवा. शनीमुळे जीवनात आर्थिक अडचणी येत असतील आणि पैशाची कमतरता असेल तर काळी उडीद डाळ किंवा काळे तीळ वापरावे. शनिवारी संध्याकाळी काळी उडीद डाळ किंवा काळे तीळ एखाद्या गरीब व्यक्तीला दान करा. किमान 5 शनिवारी हे दान करा. तुमच्या आर्थिक समस्या दानाने संपतील. शनीसाठी केलेल्या सर्व दानांमध्ये स्वयंपाकघरात असलेल्या लोखंडी भांड्यांना विशेष महत्त्व आहे. कुंडलीत अपघात होण्याची शक्यता असल्यास किंवा वारंवार अपघात किंवा ऑपरेशन होत असल्यास लोखंडी भांडी दान करावी. शनिवारी संध्याकाळी एखाद्या गरीब व्यक्तीला तवा किंवा लोखंडी भांडी दान करा. यामुळे अपघात होण्याची शक्यता टळते. शनीसाठी घोड्याची नाळ खूप महत्त्वाची आहे, परंतु हे लक्षात ठेवा की शनीसाठी तीच घोड्याची नाळ वापरा जी घोड्याच्या पायाला आधीच जोडलेली आहे. अगदी नवीन किंवा न वापरलेली कोरडं कोणताही परिणाम करणार नाही. शुक्रवारी घोड्याचे नाळ मोहरीच्या तेलात धुवावेत. त्यानंतर शनिवारी संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावा. असे केल्याने घरातील सर्व लोकांवर शनिदेवाची कृपा राहील आणि घरामध्ये कोणताही वाद होणार नाही.
आरोग्याची गंभीर समस्या असल्यास आणि रोग दूर होत नसल्यास हे उपाय करा. काळे वस्त्र दान करा. शनिवारी संध्याकाळी काळे कपडे आणि काळे बूट एखाद्या गरीब व्यक्तीला दान करा. दान केल्यानंतर त्या गरीब व्यक्तीकडून आशीर्वाद घ्या. हळूहळू तुमची तब्येत सुधारू लागेल. पिंपळाचे झाड शनिदेवाचे प्रतीक मानले आहे. पिंपळाच्या झाडाजवळ कधीही कचरा टाकू नका किंवा ते झाड तोडू नका, अन्यथा लहान मुलांना त्रास होऊ शकतो. मूल होण्यास अडथळे येत असतील तर पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्या झाडाची 21 वेळा प्रदक्षिणा करावी. याच्यामुळे काय होते, शनीची साडेसाती दूर होते आणि ध्येयाचा प्रभाव पडत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.